दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील मंडळाच्या वतीनं दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक दोन सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता मंडळाच्या वतीनं हनुमानगढी इथं भव्य अशा दहीहंडीची सजावट करून डीजे ढोल ताशांच्या गजरात युवकांनी नाचून दहीहंडीचा उत्सव साजरा केला.
संकटमोचन हनुमान मित्र मंडळ आयोजित भव्य दिवस दहीहंडी सोहळा दोन हजार चोवीस जो आपण आज साजरा केलेला होता, तर सर्वांनी असा मोठा प्रतिसाद दिला आपल्या मंडळाला. आपण यावर्षी जरा नवीन प्र नवीन सेटअप उभा केला होता, तर सर्व आपल्या मंडळांनी सहकार्य केलं. याच्यात आपल्याला कोणाची स्पॉन्सरशिप आपण कोणी घेतली नाही आणि घेणार नाही. याच्यानंतर आपलं मंडळ एकजुटीने इथं आलं. असंच दरवर्षी अनेक कार्यक्रम आपण राबवत राहणार. असाच तुमचा सपोर्ट आमच्या मंडळाला राहू द्या. धन्यवाद. जय श्रीराम.
यावेळी मंडळाचे अध्यक्ष हर्षल डोले आणि राहुल टाकळकर यांच्या वतीनं दहीहंडीची पूजा करून उत्सवाला सुरुवात करण्यात आली.
हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा, मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा.
वर्षानुवर्षाची परंपरा चालत आलेल्या हनुमानगडी जुने नाशिक इथली दहीहंडी सर्व धर्म समभाव एकात्मतेचं प्रतीक असून या ठिकाणी सर्व धर्माच्या वतीनं दहीहंडी उत्सव साजरा करण्यात येतो. या दहीहंडी उत्सवाचा आनंद घेण्यासाठी परिसरातील महिला, नागरिक, बालगोपाळ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावर्षी दहीहंडी फोडण्याचा मान अरमान कादरी यांनी मिळवला. रोमांचकारी चार थराच्या दहीहंडीचा थरार पाहण्यासाठी परिसरातील बाळगोपाळ, महिला, वृद्ध मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
थोडी थोडी अंडी खाली घ्यायची. अतिशय उत्तम म्हणायचा. बोल बंडे हनुमान की, संकटमोचन हनुमान मित्र मंडळ की, छत्रपती शिवाजी महाराज की.
हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम.
हा दहीहंडी उत्सव तसंच पार पाडण्यासाठी मंडळाचे शामभाऊ शिर्के, योगेशभाऊ सोनार, मयूर ढगे, सुखदेव थोरात, सागर जाधव, मयंक देवरे, स्वयं गोसावी, संदेश कातवटे, प्रणव कानडे, रोहन पगारे, आकाश म्हात्रे, चेतन खैरनार, अक्षय खैरनार, बंटी भावसार, पिनू दिवटे, सचिन नाना जगताप, रोशन हिरे यांच्यासह इतर कार्यकर्ते तसंच पदाधिकाऱ्यांचं आणि परिसरातील नागरिकांचं महत्त्वाचं सहकार्य लाभलं. संजय हिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.